नमस्कार मित्रांनो, मी नितीन जाधव, आपलं आनंद पर्यटनाचा या चॅनलवर हार्दिक स्वागत. आज आपण या ठिकाणी आहोत श्री क्षेत्र रामलिंग, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आज आपण या ठिकाणी श्री क्षेत्र रामलिंग महाराज मंदिर व देवडेश्वर महाराज मंदिर या ठिकाणच्या मंदिराची माहिती घेणार आहोत. चला तर आपण या ठिकाणी पर्यटनाला सुरुवात करू. आज आपण रामलिंग महाराजांचं दर्शन घेणार आहोत. आता आपण रामलिंग महाराजांच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये जात आहोत. आपण रामलिंग महाराजांच्या दर्शनासाठी जाताना प्रथमतः आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन घ्यावं लागतं. नंदी महाराजांची अतिशय सुंदर अशी दगडी सुबक आणि आकर्षक मूर्ती या ठिकाणी आहे. आज आपण या ठिकाणी आहोत श्री रामलिंग महाराज मंदिर गाभाऱ्यामध्ये. आज या ठिकाणी अशी आख्यायिका आहे की श्री रामचंद्र प्रभू वनवासामध्ये असताना या श्री क्षेत्र रामलिंग या ठिकाणी त्यांनी आपलं आराध्य दैवत देवाधिदेव महादेव यांची सकाळी उठल्यानंतर महापूजा करत असत आणि या ठिकाणी असताना त्यांनी या महादेवाचं लिंग स्थापन केलं आणि या ठिकाणी महादेवाची जी पिंड आहे या ठिकाणी खूप सुंदर आणि आकर्षक, मनाला प्रभावित करणारी आणि उत्साहित करणारी या ठिकाणी खूप असं सुंदर शिवलिंग आहे. आणि या शिवलिंगाचं दर्शन घेतल्यानंतर मन अगदी प्रसन्न आणि भारावून जाते. आणि श्री रामचंद्र प्रभूंनी आपल्या स्वतःच्या हाताने हे शिवलिंग आहे ते स्थापन केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आहोत श्री क्षेत्र रामलिंग महाराजांच्या मंदिरामध्ये. माझ्याबरोबर शिवभक्त आहेत. रामलिंग महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर त्यांना या ठिकाणी कसं वाटलं ते आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतील.
रामलिंग महाराजांपाशी आल्यावर आम्हाला खूप बरं वाटलं. इथे आल्यावर मन प्रसन्न झालं, बरं वाटलं म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, आपण आहोत श्री रामलिंग महाराज मंदिर परिसरामध्ये. या ठिकाणी महाशिवरात्रीला खूप मोठ्या प्रमाणात शिवभक्तांची गर्दी होते. आलोटाशी या ठिकाणी दर्शनासाठी रांग लागते. यासाठी रांगेने येण्यासाठी या ठिकाणी या मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी ब्रॅकेट बनवलेले आहे, जेणेकरून भाविकांना दर्शनासाठी येताना त्रास होणार नाही. श्री क्षेत्र रामलिंग परिसरामध्ये अतिशय सुंदर असं या ठिकाणी सभामंडप आहे. या ठिकाणी महाशिवरात्रीला शिवभक्तांची खूप अशी आलोट गर्दी होते. या ठिकाणी शिवभक्तांना विश्रांती घेण्याकरता व थांबण्याकरता खूप असा सुंदर सभामंडप या ठिकाणी बांधलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत इथे रामलिंग महाराज मंदिर परिसरामध्ये. आज या ठिकाणी अशी आख्यायिका आहे का या ठिकाणी श्री रामचंद्र प्रभू 14 वर्ष वनवासामध्ये असताना सीतामातेला या ठिकाणी तहान लागली असताना या ठिकाणी आपल्या धनुष्यातून बाण मारला आणि या ठिकाणी रामकुंड म्हणून प्रसिद्ध आहे असे श्री क्षेत्र रामलिंग येथील रामकुंड. आज या ठिकाणी रामलिंग परिसरामध्ये या ठिकाणी शिवभक्तांना राहण्याकरता भक्तनिवास आहे आणि या ठिकाणी शिवभक्तांना आल्यानंतर भोजनासाठी खूप अशी सुंदर भोजनशाला आहे. या ठिकाणी भोजनशालेची इमारत आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी रामलिंग परिसरामध्ये अतिशय सुंदर अशी वृक्षांची बाग आहे, प्रफुल्लित असे वृक्ष आहे. शिवभक्तांना या ठिकाणी थांबण्याकरता व विश्रांती घेण्याकरता अतिशय सुंदर असं उद्यान आहे. या ठिकाणी अतिशय आल्यानंतर मन प्रसन्न होते आणि प्रफुल्लित होते आणि मन रमून जाते. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत देवडेश्वर मंदिरामध्ये. आज आपण या मंदिरामध्ये देवडेश्वर महाराजांचं दर्शन घेणार आहोत. आज या ठिकाणी या मंदिराच्या गाभ्यामध्ये आपण श्री देवडेश्वर महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. या मंदिराची आख्यायिका अशी आहे. या ठिकाणी भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवलिंग आहे, शिवमंदिर आहे, त्या ठिकाणी एकच शिवलिंग आहे. परंतु या देवडेश्वर मंदिरामध्ये या श्री क्षेत्र या ठिकाणी देवडेश्वर महाराजांच्या या ठिकाणी दोन शिवलिंग आहे. असं एक भारतातलं आगळं वेगळं ठिकाण आहे. मंदिराची जी रचना आहे ती दगडाच्या बांधकामामध्ये मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी खूप सुंदर असं मंदिराचं बांधकाम आहे, मनाला आकर्षक करते. आणि या देवडेश्वर महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर मनाला एकदम शांत आणि एकदम आनंद असं प्रफुल्लित मन भारावून जाते. आज या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये रविवार असल्यामुळे शिवभक्तांची खूप अशी गर्दी होत असते दर्शनासाठी. खूप विलोभनीय असं मंदिर आहे, खूप अतिसुंदर असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी आल्यानंतर मन प्रसन्न वाटते आणि प्रफुल्लित होते. आपण सुद्धा या ठिकाणी येऊन श्री क्षेत्र रामलिंग या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेऊन या पर्यटनाचा आनंद घ्यावा. आज या ठिकाणी अतिशय रमणीय असं नैसर्गिक विलोभनीय दृश्य आहे. आपण सुद्धा या ठिकाणी देवडेश्वर महाराजांच्या मंदिराला भेट द्यावी. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पर्यटनाचा आनंद घेता येईल. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत श्री क्षेत्र रामलिंग परिसरामध्ये. आज आपण या ठिकाणी श्री रामलिंग महाराजांचं दर्शन घेतलं आणि रामलिंग परिसरातील पर्यटनाचा आनंद घेतला. असेच पर्यटनविषयक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आनंद पर्यटनाचा या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.